हे नगर नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुकीने सुरू झालं त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती आणि त्याच्यानंतर महानगरपालिका असं मला वाटते निवडणुकीची एकूण त्यापैकी नगरपंचायत नगरपालिका नगर परिषदा यांच्या आचारसंहिता सध्या सुरू आहे सतरा तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख आणि दोन तारखेचं निवडणूक असा सगळ्या निवडणूक आयोगाचा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे सिंधुर्ग प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये निवडणूक सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका नगरप्र निवडणूक प्रमुख या पदावर नुकतीच पक्षाने महाराष्ट्र प्रदेशाने माझी नियुक्ती केली त्यानिमित्ताने दोन दिवस संपूर्ण सिंधुदुर्गाचा दौरा करतो आहे आणि कालच जी सिंधुदुर्गातली आमची निवडणूक समिती आहे त्या समितीचे प्रमुख जे पालकमंत्री नितेशजी राणे या निवडणूक सिंधुदुर्गाच्या निवडणूक प्रक्रियेचे प्रभारी ते स्वतः संघटन मंत्री शैलेंद्र गळवीजी जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी अशा आमच्या पाच लोकांच्या कोर टीमने काल दिवसभर कार्यकर्त्यांच्या ज्यांना जे निवडणूक या चारही नगरपालिका नगर, नगर परिषदेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी सिंधुदुर्गातले इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम आम्ही काल दिवसभर केला प्रामुख्याने मालवण तेंदुर्ला सावंतवाडी आणि कणकवली अशा चारही ठिकाणच्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका बिघून वाजलेला आहे <laughs> कणकवलीमध्ये सकाळी आम्ही निवडणुकांच्या इंटरव्ह्यूजचा मुलाखतींचा कार्यक्रम सुरू केला त्यानंतर ओरस येथे दिवसभर बोललेल्या तीन आम्ही इंटरव्ह्यू जवळजवळ रात्री दहा अकरा वाजेपर्यंत या सगळ्यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम चालला जवळजवळ <coughs> साडेतीनशे लोकांच्या लोक इच्छुक आहेत एकूण नगरसेवकांची संख्या आपण भरली <coughs> तर कणकोलीमध्ये सतरा नगरसेवक मालवणमध्ये मध्ये प्रभाग व्यवस्था असल्यामुळे दहा प्रभागामध्ये वीस वेंगुर्ल्यामध्ये पण दहा प्रभागामध्ये वीस आणि सावंतवाडीमध्ये दहा प्रामांकामध्ये वीस असे वीस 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 साठ सत्तर सत्याहत्तर नगरसेवक आणि चार थेट नगराध्यक्ष अशा जवळजवळ साडेतीनशे लोकांच्या मुलाखतीचा का सा कार्यक्रम आम्ही काल पाच पंचांनी निवडणुकाचे जे प्रमुख आहेत त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला सकाळी नऊ वाजता सुरू झालेल्या मुलाखतीचा का कार्यक्रम रात्री दहा साडे दहा वाजता संपलं आता जवळजवळ मी मलाशी म्हटलं त्याप्रमाणे नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या पदांसाठी इच्छित असलेले साडेतीनशे चार आसपास मंडळी होती या सगळ्यांचा मुलाखत आपण पूर्ण केली आपल्याला निवडणुकीला का लढायचं आहे समाजसेवेचं काय व्रत आपण घेतलं आहे आपल्या भागाचा आपण विकास कसा करणार आहात भारतीय जनता पक्षाचे आपण कसे कार्यकर्ते आहेत किती वर्ष कार्यकर्त्या तुमचं एक आहे भागामधील विकास तुमच्या अशा अनेक गोष्टी त्यामध्ये होत्या आणि या सगळ्यांचं मुलाखती असून प्रदेशने प्रदेश भारतीय जनता पक्षाने निर्देशित केल्याप्रमाणे हा सगळा अहवाल आज आम्ही संध्याकाळपर्यंत मी आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि प्रभारी नेत्यांची हा महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांकडे सुपूर्द करणार आहोत आणि त्यातून मग निवडणुकीमध्ये कोणाला मिळणार किंवा तिकीट कोणाला मिळणार याचा अंतिम निर्णय होईल आणि सतरा मला वाटतं आज तेरा तारीख आहे चौदा तारखेपर्यंत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील आणि चौदा तारखेपासून इच्छुकांचे फॉर्म भरती किंवा इतर सगळ्या गोष्टी पुढे जातील असा एकूण या कार्यक्रमाची परीक्षा गेले दोन दिवस आम्ही केली आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत कार्यकर्त्यांपर्यंत आणि मतदारांपर्यंत या पोचाव्यात म्हणून आजच्या या मतभेचा त्या ठिकाणी प्रेस तर सावंतवाडी हो हो दुसऱ्या पक्षाचे पण त्यांचे प्रदेश बरोबर मग सावंतवाडी मध्ये झालेल्या मेळाव्या दरम्यान प्रदेशाध्यक्षांनी कार्यकर्त्यांनी कामाला लागा साम दाम जे काय असेल ते सगळी ताकद तुम्हाला पुरवली जाईल असं आवाहन केलं होतं आणि तशा सूचना दिल्या होत्या याचा अर्थ तिथे स्वबळाचे संकेत प्रदेशाध्यक्षांनी दिल्यानंतर आता जर महायुतीबाबत चर्चा झाली तर ती प्रदेशाध्यक्ष माघारी घेतील का दोन गोष्टींच आपल्या माध्यमात जनतेपर्यंत जाण्याची गरज आहे आपण तर हुशारच राहतो परंतु आपल्या माध्यमात जनतेपर्यंत पक्ष हा कधी युतीत चालत नाही पक्ष हा शतप्रतिशतच चालतो पक्षाचा प्रमुख हा नेहमी शतप्रतिशतच बोलतो जे नेते असतात म्हणजे आपण सरकारी पक्ष सरकार किंवा जे जे देवेंद्रजी आहेत हे युतीच्या बाबतीत ते निर्णय घेतात कारण पक्ष हा कधी युतीमध्ये चालू शकत नाही कारण प्रत्येक पक्षाचं म्हणणं असतं माझा प्रदेशात पक्षाच्या गैर काही नाही त्यामुळे प्रदेश अध्यक्षाचं म्हणणं असतं की सगळ्यांनी कामाला लागा आता ही हा निर्णय हा निर्णय जेव्हा ठरेल युती ही निवडणुकीपुरती असते माझी दुसरी स्टेटमेंट युती ही निवडणुकीपुरतीच असते मध्ये पक्षाच काम चालत नाही पक्ष हा स्वयंभूत असतो फक्त अपरिहार्य कारणामुळे त्या त्या भागामध्ये तुम्हाला मित्र पक्षांची समविचारी लोकांची युती करावी लागते महायुती करावी लागते त्यामुळे माननीय प्रदेश काम करा असं म्हणणं हे हे संयुक्तिकच आहे कारण ते आता कुणीच काम करू नका युती होणार आहे आरामशीर घरी जाऊन झोपा म्हटलं तर पक्ष झोपेल त्यामुळे बालानो आपल्या माध्यमात जनतेला पक्ष हा युतीमध्ये चालत नाही निवडणुका युतीमध्ये चालत त्यामुळे प्रदेश अध्यक्षांचं योग म्हणणं योग्य आहे कारण आणि पक्ष वाढवण्याची एक संधी असते वर्षभर पाच वर्ष चार वर्ष दहा वर्ष काम केल्यानंतर पक्षाच जे काही टेम्परेचर आहे किंवा पक्षाच बलाबल आहे हे निवडणुकीच्या माध्यमातूनच दिसून येतं तसं माणसाला ताप आला तर थर्मामीटरने ताप मोजला जातो डॉक्टर मग ठरवतो शंभर आहे एकशे एक आहे एकशे दोन आहे तस निवडणुकीच्या बला म्हणजे तुमचे आमदार किती आहे तुमचे खासदार किती आहे तुमचे नगरसेवक किती आहे याच्यावर पक्षाची बळ ठरतात म्हणून पक्षाध्यक्षांचा निर्देश हा अत्यंत योग्य आहे त्यांनी कामाला सांगणं हे एकदम परफेक्ट आहे त्यामुळे ती मंडळी कामाला ला लागली आता युतीचा निर्णय युतीचे मंडळी आहेत तिन्ही तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत ज्यांना मी मगाशी म्हटलं दंडा अध्यक्ष असतात ते मिळून ठरवतात की आता इथे कमी आहोत इथे जास्त आहोत इथे करा इथे करू नका तो अहवाल घेऊन आम्ही आज संध्याकाळी सांगतो दीपक केसरकर यांच्याबरोबर जी काल चर्चा झाली तर केसरकरांसोबत झालेली चर्चा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महायुती संदर्भात होती की फक्त वेंगुर्ला आणि सावंतवाडी सिंधुदुर्ग कारण दीपक हे त्यांच्या दीपकबाई आहेत निलेश जे आहेत हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आता जसा आमचे अहवाल वरती जातो तसं त्यांच्या पक्षातून पण त्यांचा अहवालवर जाईल आणि मग शिंदेसाहेब देवेंद्रजी आणि अजितदादा वगैरे जी मंडळी ती त्या माध्यमात मी मग अशी म्हटलं ना हे तीन तंटामुक्ती मग अध्यक्ष आहेत ते ठरवतील की कोणाचं काय करावं युती करावी नाही करावं मैत्री बुसं काढावी त्यामुळे तो त्यांचा निर्णय आहे फक्त आमचा अहवाल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलाच की अशा प्रकारे आहे प्रचंड गर्दी आहे लोकांची इच्छा आहे प्रत्येकाला नगरसेवक होण्याची अपेक्षा आहे पक्षाची अनेक वर्ष काम करतात आणि ही संधी गेली तर पुन्हा पाच वर्षाने त्यामुळे कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे त्यामुळे कार्यकर्ता उत्साही आहे आणि कार्यकर्ता उत्साही असत हे पक्षाचं जिवंत असल्याचं लक्षण आहे दीपक भाईनी जर तुमच्या मायुतीच्या संदर्भात शिवसेना म्हणून जिल्ह्याची के चर्चा केली असेल चर्चा कार्यकर्तात होणार नाही काल दीपक बाई संध्याकाळी आमच्या त्या सत्रामध्ये आले होते महायुतीची चर्चा तिथे झाली नेत्यांची सगळ्याच नेत्यांची इच्छा आहे की महायुती व्हावी निवडणूक महायुतीमध्ये लढली जावी कार्यकर्त्यांची मात्र इच्छा अशी दिसते की आपल्या समोर मला सांगायला काही हरकत नाही कारण तसंच आम्ही सगळा अहवाल जो आहे तो आपल्याला वरती द्यायचा नाही शेवटी तुम्ही पण जनतेचा आरसा तुमच्या माध्यमात गेला पाहिजे नेत्यांची इच्छा आहे माहिती व्हावी कार्यकर्त्यांची इच्छा आहे मैत्रीपूर्ण आता हा दोन्ही अहवाल आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि प्रदेश भारतीय जनता पक्ष हा एका पार्टीच्या एक पार्टीच्या अखत्यारीत एका माणसाच्या अखत्यारीत नाही त्याच्यामध्ये कमिटी आणि कमिटी असते याच्यामध्ये त्यामुळे जसं आम्ही पाच लोक जिल्ह्यामध्ये बसून हा आढावा तयार केला हा आढावा आम्ही आता प्रदेश कमिटीकडे दे देणार आणि प्रदेश अध्यक्षांनी निर्देशित केल्याप्रमाणे दोन दिवसांच्यावरती येणार परंतु जे साडेतीनशे चारशे लोक आले होते तिथे त्या सगळ्यांचा आग्रह आहे की आम्हाला लढायची संधी द्या आम्ही अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं काम करतो आणि देशातली भारतीय जनता पक्षाची परिस्थिती महाराष्ट्रातलं आमचं सरकारचं काम तसंच जिल्ह्यामध्ये आम्हाला भारतीय जनता पक्ष शतप्रतिशत करण्याच्या दृष्टीने आम्हाला मैत्रीपूर्ण लढण्यासाठी अनुमती द्या असा आग्रह कार्यकर्त्यांचा आणि जे कोण मुलाखतीला आलेले उमेदवार होते त्या सर्वांचा आहे नेत्यांची मात्र इच्छा अशी आहे की नाही घ्यावं जेवढं महायुतीमध्ये शक्य होईल तेवढं करावं तर हा सगळा अहवाल जो काही ज्याने कोणी मांडलाय त्याच्या त्यांच्या नावासकट आम्ही आज संध्याकाळी माननीय प्रदेशाध्यक्षांना चोपू शकणार त्यानंतर मग माननीय मुख्यमंत्री असतील खासदार नारायणराव राणे साहेब असतील किंवा आमचे प्रदेश अध्यक्ष आहे <coughs> दीपक जी काल आले होते त्यांची इकडे चर्चा झाली त्या चर्चेमध्ये थोडा असा पण भाग होता तो पण सांगायला हरकत नाही की सिंधुदुर्गामध्ये महायुतीची चर्चा सुरू आहे परंतु रत्नागिरीमध्ये काही कारण संघटन मंत्री आमचे त्यावेळेस त्यांचं म्हणणं होतं की रत्नागिरीमध्ये याच मंडळींची म्हणजे आपल्या पक्षाच्या इतर मित्र पक्षांची भूमिका वेगळी आहे तिकडे मात्र युती होऊ नये आणि मैत्रीपूर्ण लढती लढाव्यात अशी भूमिका ते रत्नागिरीत का घेतात असं त्यांचं संघटन मंत्र्यांचं दीपकबाईंना सांगणं होतं आणि दीपकबाई म्हटले आम्ही त्याच्याशी पण माहिती घेतो जसं राजापूर आहे लांदा आहे चिपळूण आहे देवरुक आहे रत्नागिरी आहे इथे मात्र नेमकी उलटी भूमिका की पक्षाची मंडळी का घेतात असं मात्र हा मेसेज माननीय संघटन मंत्र्यांनी दीपकबाईंना विचारला दीपकबाई पण म्हणले मी त्याची पण माहिती घेतो आणि समन्वयाने हा करायचा असं आपण सगळ्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे परंतु शेवटी कार्यकर्ते हाच पक्ष जीवन ठेवतात चालवतात ते शेवटी चालत आहे आता जी निवडणूक ही घरी घरी कार्यकर्त्यांची नेत्यांची निवडणूक ही लोकसभा आणि विधानसभेची संपली त्याच्यामुळे कार्यकर्ते आणि त्यांचा अहवाल आणि त्यांची मानसिक स्थिती गोष्टी आज आम्ही प्रदेश अध्यक्षांना आठ वाजता त्या ठिकाणी माध्यमातून सुपूर्द करू त्यानंतर तो काही पक्ष निर्णय घेतो आणखी पण उदय सामंत यांनी आपण रत्नागिरीमध्ये आता राधापूरमध्ये तुम्ही बघा लांजामध्ये बघा तिथे निवडणूक आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा जे काही जागांचं वाटप आहे ते पाहता तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना मंजूर नाही कारण तीस जागा जवळजवळ आहेत त्याच्यातल्या चार आणि पाच जागा देऊन ते कार्यकर्ते समाधानी नाही माझा मुद्दा लक्षात घ्या तिथे आता जर तीस जागावरती समजा त्यांना पाचच जागा मिळत असतील तर रत्नागिरीतले भाजपचे मंडळी समाधानी नाही त्यामुळे हितीच जर समान वाटप झालं किंवा जसं रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये अपेक्षित आहे मैत्री तसं संघटन मंत्र्यांचं म्हणणं आणि नितीनजी पण संपर्क मंत्री आहेत रत्नागिरीचे त्यांचं म्हणणं आहे की, की, की अशा प्रकारचं समान वाटप झालं तर ते शक्य आहे ऑनरेबली व्हावं सगळ्यांची इच्छा आहे रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यामध्ये वाद आहे त्यामुळे कुठेतरी दुपळी जी आहे ती जिल्ह्यात पाहायला मिळते असं संनायक राऊत म्हणतात नायक राऊत हे त्यांचं कामच आहे विरोधी पक्ष आहे विरोधी पक्ष असतो कळना त्यांचं कामच आहे कळ ते त्यांचं काम बरोबर करतात परंतु अशा कुठल्याही प्रकारचा वाद नाही उलट भारतीय जनता पक्षामध्ये संवाद आहे त्यामुळे आम्ही काल जवळजवळ साडेतीनशे लोकांशी संवाद केला नाहीतर बोलून पण एबी फॉर्म देऊन मोकळे झाले असते ना सगळे साडेतीनशे लोकांशी मला वाटतं असं कुठला पक्ष आहे की या चार निवडणुकीत साडेतीनशे लोकांच्या घेतल्या घेतल्याच नाही संपूर्ण महाराष्ट्रभर ही प्रक्रिया त्यामुळे <coughs> भारतीय जनता पक्ष बिलीव्ह करतो संवादावर त्यामुळे तात्विक मतभेद असू शकतात पण मनभेद कोणामध्ये नाही त्यामुळे नारायणराव असतील किंवा रवीजी असतील हे समन्वयाने त्या ठिकाणी निर्णय घेणार आणि म्हणून तर हे सगळं प्रदेशकडे मागवलं आहे प्रदेशने सुरुवातीला सांगितलंच होतं की स्थानिक पातळीवर तुम्हाला जे शक्य होईल ते करा ही प्रदेशची सूचना होती की ऑनरेबल झाले तर खालीच करा पण जर काही वाद विवाद झाला तर प्रदेशकडे या शेवटी तंडामुक्ती अध्यक्ष हे प्रदेश अध्यक्ष काय <laughs> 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 मग जर साहेब तंडा स्वभावाची भाषा केली तर राणे साहेब प्लेस घेऊन बाबा दोन्ही जिल्ह्यामध्ये युती व्हावी असं म्हटलं होतं तुम्ही म्हणताय कार्य नेत्यांची इच्छा युती व्हावी कार्यकर्त्यांना म्हणतात मैत्री मैत्री पुनर्ती हवी नेमका शब्दाचा हा खेळ आहे का सोबळ आणि मैत्री पुनर्ती काय नाही निवडणूक जोपर्यंत फॉर्म भरले जात नाही एपी फॉर्म देत नाही तोपर्यंत अजितराव हा शब्दांचाच खेळ असतो <laughs> आपण <laughs> <laughs> राजकारण हे शेवटी शब्दांचाच खेळ आहे मला तो तो ज्याला कळला <laughs> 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 ते जिंकले नाही कळला ते आण घडामोडी घडत जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे प्रमुख नेते असलेले निलेश राणे या सगळ्या प्रक्रियेपासून लांब आहेत ना आहेत ना भेटतात ना ते नारायणराव नितेशजी रवींद्र चव्हाण यांच्या बैठक आता काय होईल तुम्ही समजून घ्या वाद असू शकतो मी की नाही म्हणतच नाही असं शेवटी हे एवढे लोक इच्छुक आहेत ना बघा ना किती सांगितले सत्याहत्तर ना सत्याहत्तर आणि ते चार किती झाले एक्याऐंशी एक्क्याऐंशी लोकांचा आहे हो हे आमदार निवडताना किती मारणार एक्क्याऐंशी लोकांचा हा प्रश्न आहे ना असा सुटत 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 तो वर जातो आता काही प्रमाणात खाली पन्नास टक्के असेल आता तो सुटता आहे आता तो शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे हा आता आणखी वरती प्रदूषित करून कदाचित तो सुटेल पण आमच्या तर सगळ्यांची शुभेच्छा आहे सुटावा पण आता हा सगळा अहवाल कसा आम्ही वर देतो तसं निलेशजी पण तो अहवालवर देतील दीपक केसरकर आले होते त्यांचं पण ते मांडतील इतर काही मंडळी आहेत ते पाठतील आणि मला वाटतं आज चौदा तारखेपर्यंत सुटेल उद्याच आजच मी आता गेलो तुम्हाला तुमचं आठवून मी आम्ही कणकवली शहर विकास आघाडीचे संभाव्य उमेदवार म्हणून माजी नगराध्यक्ष आणि तुमचे जुने मित्र संदेश पारकर हे उमेदवारी लढवण्याबाबत त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकमत केलंय त्याची बैठक पण त्यांच्या घरी झाली त्यांना काय शुभेच्छा द्या त्यांना एकच शुभेच्छा आहे त्यांची वेळ नेहमीच चुकते त्यामुळे अजूनही त्यांनी चांगल्या वेळ अजून शोधावी ही वेळ सुद्धा त्यांच्या चांगली नाही त्यांनी चांगल्या वेळेच्या प्रतीक्षेत राहा असं <laughs> म्हणत वेळ आलेली नाही एकदा मी दिली होती त्याला वेळ त्याने चुकली त्याची पाळी चुकली आता बोला पक्षाचे नेते माजी आमदार राजन देली यांनी काही दिवसांपूर्वी कणकवली शहर विकास आघाडी या अनुषंगाने बैठका घेतल्या होत्या किंवा यांची शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटाची एकत्र बैठक झाल्याच्या पण माध्यमांमधून आल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने त्यांच्याच पक्षाचे नेते राजन देली शहर विकास आघाडीचा प्रयत्न करतायत तर त्या संदर्भात तुमची काय असेल भूमिका शिवसेनेच्या या कणकवली नगरपंचायत संदर्भात काय राजन दिली ते सगळे पक्ष करून आले आहेत त्यांचे सगळ्या पक्षात त्यांचे मित्र आहेत <laughs> त्यामुळे त्यांचे मित्र पण कन्फ्यूज आहेत की हे कोणाच्या पार्टी आहेत कुठे त्यामुळे ते बिचारे आता मित्र मित्र सगळ्या पार्टीमध्ये आपले असलेले आहेत चर्चा आहे विपक्ष सरकारी आणि तुमची जी काही बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये काही फॉर्म्युला ठरलेला आहे त्या जागांचा त्यांनी काही मागणी केली आहे त्या शिवसेनेला किती जागा प्रत्येक नगरपंचायत नगर त्यांनी एवढं डिटेलिंग केलं नाही परंतु आमचं असं ठरलं की आज आमच्या काल जे इंटरव्ह्यू झाला दोन दिवस त्या अहवाल आम्ही वर देतो आणि तेरा चौदा तारखेला आज तेरा आहे ना उद्या ही सगळी मित्र पक्षाची मंडळी वरती बसणार आहेत आणि हा तंटा सोडवण्याचा प्रयत्न करतात आज सुटला तर युती होईल महायुती होईल नाही सुटला तर मैत्रीपूर्ण लढती होतील ह्याच्यात डिक्लेअर दुसरं तिसरा आहे काय कणकुलचा विचार करता काल उशिराची आणि त्याच्यामध्ये प्रस्ताव दिलाय की नऊ हजार नगरसेवक पदाचा माहिती मिळते या प्रस्तावावरती काय माहिती नाही चांगलंय ना आमचं तर आजही म्हणणं तुमच्या माध्यमात मी माझ्या दोन्ही मित्र पक्षाला सांगतो कि पालकमंत्र्यांची भेट घ्या त्यांच्याबरोबर बसा तुमच्या तडजोडी पूर्ण करा मी निवडणूक प्रमुख म्हणून महाराष्ट्रातून आलोय की नाही इथे मी तो प्रभारीच आहे आणि ही प्रभारीला दिलेली जबाबदारी या सिंधुदुर्गातला निवडणूक प्रभारी म्हणून नितीनजी राणेंकडे जी जबाबदारी दिलेली आहे की मित्र पक्षाच्या सगळ्या मंडळींनी त्यांना भेटायलाच पाहिजे त्यांनी त्यांना भेटायला पाहिजे लक्षात आलं ना एसी प्रोकल आहे एकानेच एक आहे आणि त्यांनी बसून हे तुमचं जे काही आहे ते सोडवा अगदीच नाही सुटलं तर मी सांगितलं ना तर हा महाराष्ट्र प्रदेशकडे ट्रान्सफर होतो विषय तो ट्रान्सफर होण्यासाठी आधी अजूनही सगळ्यांना संधी आहे अजूनही सगळ्यांनी मिटवाव्यात जर मिट लग, तो तो मिट लग, ते मिटलं आज उद्यापर्यंत तर हरकत नाही नाही मिटलं तर आमचा अहवाल आज जाईलच त्याच्यावर ठरेल आणि एक तर युती होईल महायुती होईल नाही तर मैत्रीपूर्ण लढती होतील त्याच्यात काय साहेब सुरुवातीला अजय बसवी काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती सांस्कृतिक मंत्री जी शेलारांची भेट होती या भेटी दरम्यान केली होती की जे कसबा संगमेश्वर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे गेले जवळजवळ दहा बारा वर्ष आम्ही कसब्यामध्ये सरकारचं लक्ष वेधून घेण्याचे कार्यक्रम करतो आणि ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना अटक झाली त्या ठिकाणी एक स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्ती होती सरदार वल्लभभाई पटेलांच्या त्या साईन्स हो। असं स्मारक व्हावं त्याला स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस म्हणजे त्यागाचं सर्वोच्च प्रतीक म्हणजे आपला ध्येय सुद्धा सोडून घेतला परंतु धर्म सोडला नाही राष्ट्राबद्दल प्रेम सोडलं नाही अशा संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात व्हावं अशी मागणी आम्ही केली होती दरवर्षी अकरा मार्चला आपण त्या ठिकाणी कार्यक्रम करतो आणि सरकारचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतो <सथ> गेल्या वर्षी आम्हाला ते यश आलं होतं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी त्या ठिकाणी स्मारक करण्याचं आम्हाला मान्यता दिली नंतर अजितदादा पवारांची तिथे भेट झाली अनेक पालकमंत्री योगेश आपल्या उदयजी सामंत योगेशजी कदम या सगळ्यांनी हा विषय उतरून धरला सगळ्यांनी धरला आणि मग सरकारने पाच एकराची मंजुरी दिली आम्ही जिना विनंती केली होती की पाच एकरामध्ये स्मारक हा महाराष्ट्राचा छत्रपतींचा आणि आम्हा सगळ्या मावळ्यांचा अपमान आहे पाच एकरात पीडब्ल्यूडीचा रेस्ट हाऊस सुद्धा होत नाही त्यामुळे शंभर एकरची जागा तुम्ही एकवायड करा एवढंच नाही तर शंभर एकरचे सात भार सुद्धा मी त्यांना दिले की जी लोक देऊ इच्छितात सरदेसाईचा वाडा त्यांनी पाच एकरचा स्वतःच दिला आणि बाजूबाजूची जे मंडळी मुस्लिम मंडळी सुद्धा आहे त्यांनी पण सांगितलं की खरं आहे आमच्या पण जागा घ्या आम्ही जवळजवळ शंभर एकर जागा हे करून देतो हे एकात्मतेचं सुद्धा एक प्रतीक आहे त्यामुळे ही आम्ही मागणी केली होती सातत्याने करत होतो काल आशिषजींची बैठक त्यांनी लावली होती योगाकडे मी इकडे होतो इंटरव्ह्यू मध्ये तरी सुद्धा ऑनलाईन मी त्याच्यात सहभागी झालो माझीच मागणी असल्यामुळे आणि अशी जिने जिल्हा कलेक्टर रत्नागिरी आणि इतर त्यांच्या सगळ्या सांस्कृतिक आणि टीम यांना निर्देश दिले की पाच एकर एक्वाइड झाले ते झाले एक एक करा आणि एकरच्या जागा एकविशनची प्रोसिजर सुरू करा हा छत्रपतींचा आपल्या मावळ्यांचा आणि सगळ्यांचा विजय आहे आणि छत्रपतींच्या काळामध्ये जे जे मावळे ज्ञात अज्ञात जे मृत्युमुखी पडले ज्याने या देव देश आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी आपला जीव दिला त्या सगळ्यांची स्मृती त्या ठिकाणी संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या होते सगळ्या मावळ्यांचं छोटे छोटे स्मारक असा एक प्रकल्प हा शंभर एकर व्हावा त्याला काल सांस्कृतिक मंत्र्याने त्याला मंजुरी दिली ऑनलाईन सांगितलं की याचा प्रस्ताव सुरू करा सरकार कितीही पैसे लागले तरी धाका ऍक्टोवाई करेल हा एक मला वाटते आपल्या सगळ्यांच्या अभिमानाचा विषय गर्वाचा विषय आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो आपल्या माध्यमात जनतेपर्यंत पोहोचवा आणि सरकारवरती असाच दबाव राहू द्या हे व्हायला हवं हो। बरोबर आहे पलीकडे अशा उत्तुंग स्मारक छत्रपती संभाजी आपल्या आपल्या कोकणात कसब्यात व्हावा अशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मावळ्याची इच्छा आहे महाराजांनी साडेतीनशे गड बांधले पण किमान आपण छत्रपतींच्या नावाने असा एक गड उभा करूया कसब्यात की जो आपल्याला बघण्यासाठी देश विदेशातले लाखो लोक येतील त्या स्वप्नाला काल आमच्या आशिषजी शेलारांनी अनुमती दिली मी त्यांचा आभार मानतो आणि जनतेला विजय असं सांगतो धन्यवाद